हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर झालं जेवण, तरी पण एकदा अजून माघारी आल्यावर जेवायचंय. चला आज मी निघाली जरा बाहेर ओट करायला. ओट मतदान, आज आमच्या गावचं मतदान आहे, तर मतदान करायला चालली. ये ग इकडं अपूर्वा, हे काय गुलाबाचं फुल घेऊन आले लावायला शेवट.
बघ साडीला मॅचिंग होत.
हा तर मतदान करायला निघाली. सिंदूर लावायचं राहिलं तुमच्या दाजीच्या नावाचं. कसं ग झालं? असू द्या कसं बी. डिबरीनं डिबरी कुंड साडी मागितल्या नेसली आज मी. डिबरीची साडी नेसली या. चांगली दिसते का? गोड दिसते का? तिला दुसरीच आणायला लावली होती मी, ती तिसरीच घेऊन आली बाया. काय तर आहे काय ना बाई. लाल घे आण म्हणलं होतं, लाल का कलर मला आवडतो, तर ही कलर घेऊन आली या.
चॉकलेटी.
चला मतदान करायचं. ही काय घेतलं आधार कार्ड.
भारी दिसाय पाहिजे ना मम्मी.
नको मला, नको सर, तुझा पप्पा वाट बघतोय, जाऊ दे मला.
लाव.
चला भाऊ बहिणीनं निघाली मतदान करायला. चावी आणू काय आहे तुमच्यापाशी? हा बळच उठावलं, येत नव्हतं मला, म्हणत होतं तूच जा. मी म्हणलं नाही, मी बी तुम्ही आल्याशिवाय मतदान करायला जात नाही. लय अवघड आहे नवऱ्याचं काम.
जायचं ना.
जरा ये नवरा असल्याशिवाय गोड दिसतं का? शोभा येईल का मतदानाला?
हम्म बघ आता त्याला काय एखादा पुढारी म्हणेन कान तो नवऱ्याला घेऊन नाही आली, मग काय मतदान व्हायचं नाही.
हा शोभा येईल का मतदान केल्यावर? वाटेल का? काय लावलंय पुरीने कशाला काय न बाय, द्यावं ही काढून तिकडे ठेवून.
हा
क्रिकेटर काय ऊन बघनात ताण बघनात. हे काय क्रिकेटर
क्रिकेटर काय फार मळून गेल्यात
ऊन आणि
उन्हाने,
केरवांजून गेल्यात.
तोंड बारीक झाल्यात, एवढी एवढीशी सुकून गेल्यात.
शेडचं काम चालू होतं भाऊ बहिणीनं आज. हे काय जाळी बसावली, आता तुम्हाला जवळून दाखवीन मी. आता काही नाही दाखवत, आता म चालली मतदानाला, पण जवळून दाखवीन परत. इथे जाऊन मतदान करून. अहो ही घ्या ना गाडी, ही घ्या बरं घ्या चला. लय अवघड आहे तुमच्या दाजीचं काम. इथे मतदान करून जरा आल्यावर परत काढून येडी. हे काय मुरुम कलरची साडी आहे, कशी वाटते? भारी वाटते का? नेसती कधी मधी. मतदान झाला आजच्या दिवस. आमच्या गावचं तर आज आहे, गाव गाव वेगळं वेगळी परता आहे, म्हणजे गाव गाव वेगळं वेगळं ही आहे. पावसाचं नक्षत्र निघतंय वायलीच. बसू काय? तुम्ही माणसाला उलटी बसली तर उलटी नाही बसली, सुईचीच बसली. शेल्फीचा कॅमेरा असल्या उलटी दिसती. चला,
हा आण.
मोबाईल इथंच राहिला होता का पप्पाचा? चला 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 चला, इथेच लगेच करून मतदान. आली भाऊ बहिणीनं मतदान करून. हो का, कुठे गेलं दिसाना बोट दिसाना, थांबा दाखवते. हो का, वोट करून आली मतदान करून. आणि हो का आपल्या जाळीचं काम चाललंय. तर काल काय राहिली नाही माहेरात, आली निघून. तर बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की पूनमताई एवढं अर्जंट माहेराला जायचं काय कारण होतं का म्हणून गेलता, सांगा आम्हाला. तर आता माहेरला गेलेलं काय तुम्हाला मी एवढं सांगितलं बी नाही अजूनपर्यंत. आणि तिथून पण येताना मी आपलं सुखुशीनच व्हिडिओ काढून व्हिडिओ काढलेला आहे. तर म्हणजे मी काय तुम्हाला जास्त बोललेलीच नाही. आणि तिथून माझ्या माझ्या पद्धतीनं माझ्या लेकरा बाळांकडे मी आलेली आहे. तर तुम्हाला सगळं मी सांगते, थांबा जरा, माझ्या मागं लय आता काम आहे. तर थांबा, मला आज ही करून द्या, मग मी तुम्हाला म्हणजे सांगणार आहे मी का गेलती, कशामुळे गेलती, काय कारण होतं, सगळं सांगणार आहे रीतशीर. पण कसं आहे, रीतशीर सांगा आणि मग तुम्ही त्याच्यावर तुमचं मत मांडा, काय खरं काय खोटं तुम्ही मांडा. कारण की आपण हो का भाऊ बहिणीनं ती कसं झालंय माहितीये का, आपण कुणाला किती चांगलं सांगाय गेलं ना की लोक आपल्याला वाईट ठरवतात. आता तुम्हाला सांगते, पहिल्यापासून भावाचं वाटोळ हो म्हणून मी कोणत्या गोष्टी केलेल्या नाहीत. मी जी केलंय आतापर्यंत ती कोणतं बी भावाचं चांगलं व्हावं, बहिणीचं चांगलं व्हावं ह्या दृष्टिकोनातूनच सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण त्यांनी आहे ना कसं आहे, मला काट्यावर धरली या, म्हणजे काय माणूस म्हणतं ना, जी करतं ना त्याच्याच अंगलोटी येतं, अशी गंमत झाली. तर तुम्हाला सांगते, आपण एवढं त्यांच्या भल्यासाठी सगळ्या गोष्टी केल्या, त्यांना नाही खाता आलं त्याच्यात माझा काय दोष आहे का सांगा बरं भाऊ बहिणींनो. त्याच्यामुळं तुम्हाला सांगते हो का, मी काय काल जास्त बोलली नाही. आणि राहिली गोष्ट तर ती संसार त्या दोघा नवरा बायकोचा आहे, त्यांना कसा करायचा कसा नाही ही त्यांची त्यांनी ठरवायचं. आता काय बारीक बछडी राहिली नाही तर किंवा लग्नाची बाशिंग सुटली नाही तर तेव्हा त्यांना आहे ना प्रत्येक गोष्टीला सांगायला. आणि ती पोरगी मला घेऊन यायची होती, मायरा मायरू घेऊन यायची होती. म्हणलं आता तिथं कसं आहे, तिथं वळण नाही व्यवस्थित आणि आईबापाची तर सारखं भांडण असतं. त्याच्यामुळं म्हणलं की पुरीला न्यावी आणि पुरीला चांगलं काय म्हणतात वळण चांगलं लागल, शिक्षणाचा आवड लागल. तिला आवड आहे फक्त तुम्हाला सांगते मेकअपची, मायरूला आवड फक्त मेकअपची आहे. मेकअप पण करू द्या, पण कसं असतं बाकीच्या पण गोष्टीची आवड असली पाहिजे, फक्त मेकअपचीच नाही. त्याच्यामुळे माझं काय ही होतं,
मला शाळेची पण आवड आहे आणि मेकअपची पण आवड आहे.
हा तो का तिला शाळेची पण आवड आहे आणि मेकअपची पण आवड आहे. शिवण्याला शिवण्या बी करती मेकअप, पण रोज नाही. आणि करती म्हणजे आता बायचा जन्म म्हणल्यावर मेकअप तर करायलाच पाहिजे, त्यात काय वाद नाही. पण मेकअप बरोबर थोडी शाळेची आवड जर असली ना तर भविष्यासाठी चांगलं आहे. नको ती लाड करून काय फायदा आहे भावा बहिणींनो. आता आपल्याला वाटल गोड, आता वाटतंय गोड, पण परत परत ती किती अवघड आणि जड जाईल ह्या गोष्टी ही कुणी सांगायच्या. त्याच्यामुळं माझं काय डोक्यात होतं, काल गेलती ना तर म्हणलं मायरूला पण घेऊन यावा आणि मायरूला म्हणलं हिथं शाळेत घालावा आणि चांगलं वळण लागल लेकराच्या जातीला, म्हणजे आपले जिथली तिथं का जमलं पाहिजे सगळ्या गोष्टी, शिक्षण, परत तुम्हाला सांगते घरातली कामं आणि घरातली कामं बी जमली पाहिजेत लेकरांना. आता पुरी माझ्या करत नाहीत का तुम्ही बघताय ना, मी सगळ्या गोष्टी पुरीला शिकवते आणि सगळ्या गोष्टीची आवड पाहिजे पुरींला, पुरीला पोरांना सगळ्या गोष्टीची आवड पाहिजे. आणि तिथं मायरूचं कसं आहे माहितीये का, भना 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 हिंडायचं ना आणि वळण नाही राहिलं तिथं पुरीला तिथं व्यवस्थित. त्याच्यामुळं माझं डोक्यात होतं इथं शाळेत घालायची आणि इथंच माझ्यापाशी ठेवून घ्यायची. आता मला तरी काय कमी लेकर आहेत का, तीन तीन लेकरांचं बघायचंय, तरी पण मी का डिसिजन घेतला तिला इकडं आणायचा का, तर तिचं भविष्य उज्ज्वल व्हावं ह्या दृष्टिकोनातून. पण आता तिची आई बापा पण वरच्या मनाने लावत होती का आतल्या मनाने लावत होती त्यांना त्यांची त्यांनाच माहिती. पण हो का, पोरगी फोनवर मला म्हणली आतो आको मी येते म्हणून, आणि तिथं गेल्यावर पण ना नादावली होती इती इती म्हणून साडी फिडी घालून बसली ना, अचानकच पोरगी म्हणली मला नाही यायचं, मला नाही यायचं म्हणल्यावर आता वाढू तिला मी आम्ही म्हणत होतो चल चल चल, ही केलं पण नाही आली. मग नाही आली म्हणल्यावर म्हणलं चला जबरदस्ती करून काय उपयोग नाही. शेवट तिच्या आईबापांनी पण तिला जर गोड बोलून पाठवली असती तर तिचं भविष्य उज्ज्वल झालं असतं. आणि त्यांनी मला अजून बी एवढंच सांगायचंय, त्यांनी पायापुरता विचार न करता पुरीच्या भविष्याचा विचार करावा की जीवनात पुढं जाऊन तिने काहीतरी करावा, शिक्षण करावा, नाही तर आपल्यासारखंच आयुष्य जाईल. आपण काय केलं तसंच आयुष्य जायचं लेकराचं. त्याच्यामुळं आईबापांनी लेकराच्या भविष्याचा विचार करणं गरजेचं आहे. आता हो का, भांडण तंडा ही भांडण आणि तंटा ही प्रत्येक घरी आहे, प्रत्येकाच्या घरी आहे, घरोघरी मातीच्या चुली. मग आता आई बापा भांडणं करत असली म्हणून लेकरांचं भविष्य खराब करून टाकतात का? नाही. तर किती जरी आईबापाची भांडणं होत असली तरी लेकराच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना एकत्र राहावं लागतंच. आणि किती जरी त्यांचं एकमेकावर कठोर मन असलं तरी त्यांना एकत्र यावं लागतंच, का तर आपल्या लेकरांचं भविष्य आपल्याला उज्ज्वल बनवायचंय ह्या दृष्टीनं. तर मला एवढंच म्हणायचंय की जी तिचे आईबाप आहेत ना त्यांना अजून पण कळाय पाहिजे, आपल्या लेकराचं जर भविष्य उज्ज्वल बनवायचं म्हणलं तर आपण आपल्याच्यानं जर नसलं होत तरी तिला हाय कोणतरी सामर्थ्य, म्हणजे तिला एक हात देणार की बाबा जीवनात हिने पुढं जाण्यासाठी काहीतरी. आता तुम्हाला सांगते ती ढिबरी सुद्धा तिला टाकून देणार नाही आणि मी सुद्धा नाही देणार. मग ह्यांनी जर ह्यांच्या आयुष्यात जर ह्यांना नाही काय करायचं तर लेकराचं भविष्य कशाला तुम्ही खराब करता? मला एवढंच म्हणायचंय, लेकराचं भविष्य कशाला तुम्ही खराब करता? हा, अरे लेकरांचं लेकरांना तुम्ही जेवढं तळातातल्या फोडावाने सांभाळताना उद्या पुढं होऊन जाऊन जर त्याचं काय जर दुःख दिसलं तर तुमच्याच जीवाला कितीतरी वाईट वाटेल. हा, प्रत्येक आईबापानी जेवढं आता आपल्या लेकरांचा जेवढा लहानपणी लाड करतात, कितीतरी जीवा लाड करतात लहानपणी, आणि मोठं झाल्यावर मग लहानपणीचा लाड तो मोठ्यापणी भोवतो, आणि मग मोठ्यापणी नाही लेकरांनी काम केल्यावर ती दर दरके म्हणतात का ठोकर खात असलं ना की मग आईबापाला बघू वाटत नाही, मग त्याच्या डोळ्यातून पाणी येतं. अरे आपण त्याला कारणीभूत आहे, त्या लेकरांचं भविष्य आहे ना उद्ध्वस्त करायला आपण त्याला कारणीभूत आहे. का कारणीभूत आहे? तर आपला लाड, आपला लाड असतो. लेकरांना सगळ्या दाब पण पाहिजे, लाड पण पाहिजे.
सगळी गोष्ट जिथली तिथं लेकरांना पाहिजे. बस माझं एवढंच म्हणणं आहे भाऊ बहिणीनो. आणि मग मायरू आली नाही त्याच्यामुळे मी पण नाही आणली. माझं होतं इच्छा की मायरूने माझ्यापाशीच राहावं, मायरूने चांगलं मायरूला चांगलं शिक्षण द्यावं, चांगलं वळण लावावं, ह्या दृष्टीतनं मी मायरूला इकडं घेऊन येणार होती. पण मायरू इती इती म्हणली आणि परत काय तिचं डिसिजन बदललं, ती काय आली नाही. आणि मी पण काय फोर्स केला नाही. शेवट तिच्या आईबापाची पण मर्जी पाहिजे तिला पुढं पाठवण्यात. आणि ती कसं आहे माहितीये का, आपण जबरदस्ती करून काय फायदा नाही. लेकरू त्यांचा आहे, त्यांच्या लेकरांचं जर भविष्य घडवायचं असेल तर ते आईबापाच्या हातात आहे. आपण प्रयत्न करून काय उपयोग नाही भाऊ बहिणींनो. आता मी सगळ्या तिच्या जबाबदाऱ्या घ्यायला तयार आहे, मायरूच्या सगळ्या जबाबदाऱ्या घ्यायला तयार आहे. फक्त त्याच्या आईबापाने हो म्हणायची तरी हिंमत ठेवावी हो. आणि त्यांना जर तिचं भविष्य जर खराब करायचं असेल तर शेवट ती त्यांची इच्छा, पुढं लेकराचं त्यांनाच बघायचंय, थोडंच आम्हाला बघायचंय. तर जाऊन दे मग भाऊ बहिणींनो, आली मतदान करून घ्या मग सगळ्यांनी काय आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये सांगती गेलेली का गेली का नाही गेली. आता बऱ्याच भावा बहिणींचा प्रश्न आहे ना, तरी पण मी काय कुणाचं प्रश्नाचं उत्तर नाही दिलेलं. पण म्हणलं चला आता मायरूला न आणलेलं पण म्हणजे न आणलेलं कारण सांगितलं तुम्हाला, मायरूला घेऊन यायची होती आणि का नाही आणली. आता काल पुरी पण लय खुश झाल्या होत्या मायरू यायची म्हणून, पण मायरू नाही आली म्हणून कळालं की पुरींच्या चेहऱ्यावर नाराजगी झाली. म्हणजे पिल्लू, अपूर्वा, शिवन्या नाराज झाल्या पुरी. त्यांना वाटलं मायरू येईल मायरू येईल, मायरू इथं म्हणजे त्यांना एक आनंद झाला होता मायरू यायची म्हणून. पण आता नाही आली म्हणल्यावर काय पुरी नाराज झाल्या. पण आता शेवट कसं आहे त्यांची मर्जी आहे. होय चला मग असू द्या भाऊ बहिणींना, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.